हे बघा, हे फणसाचं झाड आहे बर का, आणि फणस लागल्यात ह्याला. हे काय खाली एक लोंबकळतो या आणि वरती आहेत दोन चार फणस. हे काय, तर बघा, आम्ही आलोय माझ्या आत्याच्या घरी आणि लय भारी वातावरण आहे इकडं. ह्या काही पोरगी कशी येठवान दाखवती या. हे काय हिरवं हिरवं गार निसतं दारासमोर, पावसामुळं झालं या. लय झाड आहेत बरं का माझ्या आत्याच्या दारासमोर. हे काय माझ्या आत्याची ही सासू आहे. लय भारी आहे, इतकं भारी आहे ना इकडं वातावरण. इकडं माझ्या आत्या आहे बरं का. हे काय लय भारी आहे वातावरण. आणि आम्ही कशासाठी आलोय तर मला औषध घेण्यासाठी आलेलो आहे इकडं.
ह्या बघा, ह्या साली वाटल्यात रात्री, हे काय अशा झाल्यात आणि ठेवलेले आहेत. आणि हा गारा जे आहे हा मला 3 दिवस लावायचा आहे रोज, आणि आंघोळ नाही करायची अजिबात. आता तुम्ही मला म्हणताल, Rupali Tai, हे साली वाटून कशासाठी लावायच्यात? तर कदाचित तुम्ही माझं पाठीमागचा व्हिडिओ नसतील बघितले, त्यामुळं मी ह्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि जे माझं रेग्युलर व्हिडिओ बघते त्यांना काही सांगण्याची गरज नाही. तर बघा, हे जे औषध आहे, ह्या लाकडांच्या ज्या सालींचं औषध आहे, हे मला कशासाठी चालू आहे? तर पूर्ण अंगावरती माझ्या सूज येते या. आणि दवाखाना सगळं करून झालं, म्हणजे एवढ्या 20-25 दिवसामध्ये जे कोण सांगल ना आम्ही त्या दवाखान्यामध्ये गेलो, पण दवाखान्याचा मला नखभरचाही फरक पडला नाही. ऍडमिट पण होते मी, 7-8 दिवस ऍडमिट होते दवाखान्यामध्ये. सगळं चेकअप हे केलं, पण मला काहीच तीळ मात्रा फरक पडला नाही अजिबात. आता गोळ्या कालपर्यंत चालू होत्या गोळ्या, मग थोडंफार का होईना फरक पडला पाहिजे होता ना, पण फरक काहीच नाही. मग त्यामुळं म्हणजे माझी आई ही, म्हणजे माझ्या माहेरची लोक सगळीच म्हणली, तू पहिली इकडे ये, ते दवाखान्याचं आता बाजूला ठेवू, कारण रिपोर्ट पण काढून त्याच्यामध्ये काहीच आहे ना, मग सूज कशाने ते डॉक्टरांना पण कशी काय गावाला. म्हणून मग मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी गावाला, आणि गावाकडचे व्हिडिओ पण दाखवले होते. गावाला कशासाठी मला बोलवलेलं होतं, हे आयुर्वेदिक जे औषध आहे ह्याची ट्रीटमेंट घेण्यासाठी माझ्या आईने मला बोलावलं होतं. बरं, आमच्या गावापासून थोडंसं लांब आहे, म्हणजे माझ्या आत्याचं गाव तिकडं आहे. माझ्या आत्याचं जे गाव आहे त्या गावाच्या शेजारीच असं जवळपास एक माणूस औषध देतो. तर बऱ्यापैकी तो माणूस असा म्हणजे फेमस झालेला आहे. कशामुळं? तर हे अंगावरची सूज येणं, अजून कावीळीची ह्याची पण बरेच दोन चार असे औषध आयुर्वेदिकच तो माणूस देतो. मग ते आमच्या मामांनी सांगितलं होतं हा इकडचा पत्ता की तुम्ही तिथं जा म्हणून. म्हणजे चैनच नाही ना कुणाला. मला असा प्रॉब्लेम सुरू झालाय ना, तसं माहेरच्यांना चैन नाही, घरामध्ये पण म्हणजे चैनच नाही ना कुणाला की बाबा हे अचानकच काय असलं, हातपाय डायरेक्ट सुजायला लागल्यात, कायच नाही ना, काय घेणं नाही देणं नाही, कशामुळे सुजायला लागल्यात, हे सगळ्यांनाच प्रश्न होता की दवाखाना आणि तुमच्या दाजींचं कसं आहे महत्वाचं म्हणजे पहिलं दवाखान्याचं जास्त जोर देतात, दुसरं कुणाचंही काय ऐकत नाही, कितीही कुणी काय सांगू पण दाजी तुमचं कुणाचंच काय ऐकत नाही. पहिलं म्हणले दवाखान्यात रिपोर्ट काय त्यात डॉक्टर जे सांगते ना त्याच्या अनुसार आपण चालायचं, असं दाजींचं म्हणणं. पण काय खेडेगावची आपली लोक असतात तर त्यांचं कसं म्हणणं असतंय, काही आयुर्वेदिक बघूया आपण, म्हणजे डॉक्टरला गावाना नक्की हे काय कशामुळे झालंय असं, तर आपण आयुर्वेदिक बघूया. पण दाजींचं कसं की दवाखान्यातच जास्त जोर, त्यामुळं त्यांनी सगळं रिपोर्ट माझं काढलं आणि डॉक्टरनी पण सांगितलं तुमचं सगळं रिपोर्ट नॉर्मल आलेलं आहे. मग तवा कुठं नाही तू दाजींनी मग मला गावाला लावली होती. आणि थायरॉइडचं सांगितलं तर थायरॉइडचं एकदम नॉर्मल आहे. ते डॉक्टर काय म्हणले की गोळ्यांनी तुमचं एका महिन्यामध्ये कव्हर होऊन जाईल. म्हणजे ते डॉक्टर असं पण म्हणलं की थायरॉइडमुळे तर एवढी सूज येऊ शकत नाही, आणि असली कसली सूज आहे की 20-25 म्हणजे 20 दिवस दिवस झालं तरी सूज वसराना, गोळ्या औषधं सलाईन चालू तरी पण सूज वसराना. हे डॉक्टर पण कन्फ्युज झालेलं बरं का. म्हणजे त्यांना पण म्हणजे त्यांचा पण काय दोष नाही, त्यांना आजारच गावाला तर त्याच्यावर ते औषध कसं काय देणार, हे पण महत्वाचा पॉईंट होता ना. आणि मग नाही वय नाही वय म्हणजे दाजींना पण सांगितलं की आता जे अशा वेळेस आहे ना कसं असतंय माणसाचं की जे कोण सांगेल ना तिकडं माणूस जातं, की असं काय घडलं ना घरामध्ये की आपण जास्त म्हणजे कुणी सांगितलं ना इकडचा पत्ता की आपण तिकडं पळत असतो या. तसंच आमचं थोडक्यात थोडंफार झालं होतं. आणि मग आता गेलो आम्ही, गेलो तर तुम्हाला छोटीशी क्लिप मी पहिली टाकलेली आहे बरं का, की अशी की तिथं आत्याच्या तिथं आत्याचं गाव पण जातानाच लागते ना, तिथं गेलेले इतका पाऊस, तिकडं मावळ भाग असल्यामुळे इतका पाऊस होता. आणि मी 3 दिवस राहिले होते बरं का माझ्या माहेरी, पण 3 दिवसामध्ये मला त्यांनी इतकं म्हणजे जे सांगेल ना माझा भाव तिकडं मला फिरवत होता, म्हणजे की हिला लवकरात लवकर गुण यावा, लवकरात लवकर फरक पडावा, की कशामुळे होतोय. त्यांना सुद्धा म्हणजे इतकं वाईट वाटत होतं घरामध्ये पण सगळ्यांनाच लय वाईट वाटत होतं की हे पाय बघून माझं आणि हात पाय बघून त्यांना सगळ्यांनाच लय टेन्शन आलं होतं घरामध्ये, म्हणजे माझ्या माहेरच्या लोकांना. आणि मग गेलो आम्ही बरं का, गेलो त्या माणसाकडं, तर ते माणसाचं कसं आहे गुरुवारचं औषध देतो तो. तर मग मी म्हणलं की आता गुरुवारचं देतो, मग आम्ही कोणवारचं गेलो होतो, आम्ही गेलो होतो मंगळवारचं, मंगळवारचं गेलो होतो. तर मग आता कसं काय करावं, मग 2-3 दिवस मी म्हणलं नकोच राहायला, म्हणलं मग आता नाही का 2-3 दिवस मग कुठं पोरांची पण शाळा हे होती या. मग माझी वहिनी माझा भाव ती जाऊन ते सकाळी 7ला जायला लागतं तिथं औषध आणायला. बरं आता मुद्द्याचं सांगते, ते आमचं तर प्रॉब्लेम लय लय भयंकर आडी अडचणी आल्या, जायचं कोण, पाऊस लय, म्हणजे लय आडी अडचणी आल्या. पण माझी भावजय म्हणजे माझी वहिनी आणि माझा भाव, ते दोघं जण म्हणले तू काय टेन्शन घेऊ नको, बिंदास तू घरी जा, आम्ही तुला औषध तुझ्या घरपोच करतो आम्ही औषध. आणि त्यांनी बघितलं होतं ना, जे औषध देणार आहे ना त्यांनी बघितलं होतं मला, की बघितलं ना तर ते काय म्हणलं की हिला पुरीला नाही आणली तरी चालेल नंतरच्याला, तुम्ही फक्त औषध घेऊन जा. आणि पथ्य पथ्य लय आहेत बरं का औषध, जे औषध आहे तर त्यांचं पथ्य बघा की तुरीची डाळ खायची, ते पण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तेल नाही, फक्त शिजवून खायची. आणि नाचणीची भाकर, आणि जर तुम्ही नॉनव्हेज खात असला तर बोंबलाचा एखादा तुकडा, ते पण भाजून, तळून नाही काय नाही. आणि एवढंच खायचं या एक महिनाभर. आणि गाईचं दूध प्यायचं या, हा गाईचं एक दूध प्यायचं, एवढंच खायचं, ह्याच्या व्यतिरिक्त काहीही तोंडात घालायचं नाही. कारण की का तर ते म्हणले ही काही हे बघा, ही पण ह्या औषधाचीच ही मुळी, फक्त त्यांनी ह्याची साल काढलेली. तर ही मुळी मी सकाळी उकळून पेलेली आहे, तर मग प्याला बरं अर्धा प्याला पेलेली आहे. तर इतकी ही मुळी ना आपलं कडुलिंब असतंय ना त्याच्यापेक्षा पण भयंकर कडू आहे. पण काय करणार आता, पेले डोळे झाकून. पण मला असं खाण्यापिण्याचं असं औषध पण मी किती पण कडू असू द्या, गोळ्या बिळ्या तरी पण मी खाते, तसं काय नाही माझं. मी पेले, मला कडुलिंबाचं जरी रोज एक गल्लास रस दिला ना तरी मी खाऊ शकते, तसं काय नाही माझं. पण हे लावायचं लेप आणि 3 दिवस बसायचं, 3 दिवस लागोपाठ लावायचं, 3 दिवस आंघोळ नाही, तेच मला लय वाईट वाटते. आता पण काय करायचं आपल्या जीवासाठी आता. तर ह्या बघा ही अशी मुळी पण आहे, हे कशाची आहे तर तिकडं मावळामध्येच भेटत असं, हे मला पण नाही सांगता येणार कशाची मुळी आहे ती. तर बघा, आणि हे जे औषध आहे हे ना कसं आहे तुम्हाला ते पण सांगते. आपली समुद्रावरची रेती कशी असती सेम तसलं दिसतंय पण तसलं, आणि अंगाला कशी चिटकत नाही. आता तुम्ही म्हणताल की हा सगळ्याला हातापायाला लावली आणि मग चेहऱ्यावरती कशी दिसेना, तर हे सुकलं ना हडकलं ना हे पूर्णपणे आपोआपच खाली पडते खळखळा असं, म्हणजे काही त्याला करायची गरज नाही. ते एक मात्र चांगलं आहे की बाबा असं जर हे केलं ना, आता इथून डोक्यात राहिले, डोकं व्हायचं बोललंय डोक्या, आणि लावायचंय कसं हे औषध, ह्या मुळ्याच साली वाटून कशा लावायच्या तर डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत एवढीशी सुद्धा जागा सोडायची नाही अजिबात तुम्ही. हे एक लय महत्वाचं आहे. जोपर्यंत आणि ती जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत काहीच नाही, एका जागेवर बसायचं. मग आता काय करायचं आता, मग सगळंच अवघड आहे, पण आता आपल्या शरीरासाठी काहीतरी गोष्टी आपल्याला केल्याच पाहिजे. तर बघा की हे असं म्हणजे हातापायांना सूज येते म्हणून साठी आयुर्वेदिक औषध मी चालू केलेलं आहे. बघू आता मला फरक पडला ना तर मी नक्कीच पत्ता अजून सगळं डिटेल त्यांचं तुम्हाला देईल, पण मला पहिला फरक पडू द्या, कारण की मी जर ह्याच्यातनी उलगाडले तर दुसरी पण उलगाडू शकतात ना, बरोबर का नाही? म्हणजे जे आपण वायफळ दुसरा खर्च करतोय, दुसरा म्हणजे कसं की कुणी आता आमचं पण कितीतरी पैसे एवढ्या ह्याच्यामध्ये गेला असेल, तसं मला वाटतं या आयुर्वेदिकनी जर कमी होत असलं आणि दवाखान्याला डॉक्टरांना नाही ते आपल्याला जे झालंय ते गावत, तर मग हे आयुर्वेदिकच केलेलं नाही वे बरं. म्हणून साठी मला फरक पडला तर मी नक्की त्यांचा पत्ता, नक्की नंबर बिंबर सगळं शेअर करेल. तर एवढ्यातच मी व्हिडिओ स्टॉप करते. चला पुन्हा भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.